फताटेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच हरिश्चंद्र राठोडसह उपसरपंच, ग्रामसेवक आर्थिक अपहार प्रकरणी फरार. वळसंग पोलीस ठाण्याचे एपीआय अनिल सनगले यांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच आर व्ही जाधव व ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यावर विविध विकास कामांमध्ये चार कोटी बेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे त्र्याण्णव रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीच्या कामांमध्ये अपहार केल्याप्रकरणी सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक या तिघांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. याचा तपास सुरू आहे. तिघेही बेपत्ता असून अद्याप कोणासही अटक केली नसल्याचे वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी बुधवारी दुपारी चार वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.